चांगला आहे, चांगला आहे.
हा, बाळूमामाचे भक्त त्यांच्या अं, भावाच्या अं, देवप्रस्थान आहे त्यांना.
होय.
बाळूमामा त्यांचं खूप मोठं देवस्थान आहे पंढरपूरला.
होय.
हो, लय मोठं देवस्थान आहे.
होय ना.
हो, अं, दोन दोन तीन तीन हजार पब्लिक असते, एवढी माणसं असतात.
होय.
हो हो हो.
उलट बाळूमामाचं
ए, बा- ह्यांचं- ह्यांच्या पाया पड, पड तिच्या पाया पड पांडू.
हा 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 हा.
घेतो भक्ताचं बाळूमामाच्या. सुखाचं राहू द्या म्हणून आम्हाला बी आशीर्वाद द्या.
हो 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 हो.
सुखाचं राहावा आणि सुखाचं ठेवा आम्हाला बी.
हम्म, हम्म.
आईचा आशीर्वाद आहे.
हा हा, चला आता आपण अं, हे करू एक अं, गाणं एक एक हा.
हो, एक म्हणते म्हणते.
हा हा हा, महाराज बसा.
जाण जाण.
आता जा जा आमच्या कुठले तुम्ही आलात म्हणलं तुमच्या जवळ झालं पाहिजे.
हा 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 बस इथं व्यवस्थित धर.
तसं नाही.
हा हा, एक हा, जास्त नाही, एकच आपलं बस. हा. कृष्णा कृष्णा बाळा, असं असं उठून घे की.
म्हणा.
श्वासात तो ध्यासात तो, अग श्वासात तो ध्यासात तो, देह तुझ्या पायी ग, अग देह तुझ्या पायी ग, अंबाबाई ग येडामाई ग, अंबाबाई ग येडामाई ग. श्वासात तो ध्यासात तो, बरोबर आहे का नाही? आपल्या श्वासात ध्यासात ते आहे का नाही? अग श्वासात तो ध्यासात तो, देह तुझ्या पायी ग, देह तुझ्या पायी ग, अंबाबाई ग येडामाई ग, अंबाबाई ग माझे येडामाई ग.
आपल्यामुळे येतं ते.
आई राजा सदानंदीचा.
उदय उदय.
झालं रे.
ए, झालं एवढंच होतं. काकूच ऐकायचं होतं मला.
नाही, म्हणते की म्हणते की गाणं.
हा हा
आज नेमकी झालं नाही.
हा.
नेमक्या झालं हा.
एका ज्ञानी जा की इकडे यायचं म्हणल्यावर.
आता कवा तुम्ही
टाळ का?
आता आम्ही घरीच असतो, कुठे जातोय?
ग- टाळ का?
हा आहे का?
ए, तुझं टाळ कुठे बारका?
आण.
एवढं काय असतं
आता काय का तो आण.
असू दे की. पूजा, पिवडीचं टाळ कुठे ग? अरे हुडक की टाळला का घरी? देवा देव बाप्पा आल्यात की घरी?
टाकून.
हाय का टाळ? टाळ टाळ कुठे?
आहे का नाही?
टाळ नाही गवत, असू द्या. हा हा.
येडाबाई माऊली कुरपेची सावली नवसाला माझ्या पाव ग. येडाबाई माऊली कुरपेची सावली नवसाला माझ्या पाव ग. माझ्या जीवनातल्या जोडीदाराला सुखाचा दिवस दाव ग. माझ्या जीवनातल्या जोडीदाराला सुखाचा दिवस दाव ग. म्हणा की. माझ्या जीवनाच्या जोडीदाराला
सुखाचा दिवस दाव.
ग. माझ्या जीवनाच्या.
जोडीदाराला सुखाचा दिवस दाव ग.
तुळजापुराला मी बाय जाते, हळदी कुंकू आंबा लावाते, येडाबाईला शरण जाते. आंबाबाई माऊली कुरपेची सावली, नवसाला माझ्या पाव ग.
माझ्या
माझ्या जीवनातल्या जोडीदाराला सुखाचा दिवस दाव ग. माझ्या जीवनातल्या जोडीदाराला सुखाचा दिवस दाव ग. माझ्या जीवनातल्या जोडीदाराला सुखाचा दिवस दाव ग.
माझ्या जीवनाच्या जोडीदाराला सुखाचा दिवस दाव ग. माझ्या जीवनाच्या जोडीदाराला सुखाचा दिवस दाव ग. आई राजा उदे उदे सदानंदी उदे बोल भवानी माता
की जय. मस्त.
हे मस्त मस्त, वा वा.
छान केलं. हे गायक आहेत हा?
होय.
खूप मोठे गायक आहेत.
नाही, नाही, तसं काय नाही.
अजून चांगलं मोठं व्हा तुम्ही दोघं बी.
मस्त, काय सुद्धा नाही. आई तुझाच आशीर्वाद आहे.
म्हणलं तुम्ही दोघं बी मोठं व्हा अजून.
पुढच्या वेळेस
तुळजापुराला जाता जाता ग येरमाळ्याला येता येता,
तुळजापूरला
पुराला जाता जाता येरमाळ्याला येता येता,
हळद कुंकू घेता नाग जा ग बाळून ग धरलाय माझा हात.
या परसुनी धरलाय माझा हात, या बाळूनी धरलाय माझा हात.
तुळजापुराला जाता जाता ग येरमाळ्याला येता येता,
तुळजापूरला
पुरला जाता जाता येरमाळ्याला येता येता,
लिंब नारळ घेता नाग झाली मला रात, बाय बाय झाली मला रात. या परसुनी धरलाय माझा हात, या ग बाळूनी ग धरलाय माझा हात.
या या परसुनी धरलाय माझा हात, या बाळूनी धरलाय माझा हात. आई राजा.
पांडुरंगाच्या कृपेने चांगलं झालं.
मस्त. आमचा कार्यक्रम आहे चोवीस तारीख
आशीर्वाद चांगला.
हा, सांगते मला.
हा, उद्याच्याला.
हा, आणि तेच ना सारखी फोन करते कृष्णाला बघायचं.
ये म्हणा एका दिवशी बघायला.
ए पूजा, ये बाय हळदी कुंकू द्यायला ते.
पाया पड आजीच्या.
ए, ये गॅस कमी कर ये.
संपला, संपला, संपला की संपला. आज शनिवारी, श- आज शनिवार आहे, संपला की आज.
संपला का संपायचा आहे?
आज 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 संपला.
आजचे दिवस होय. आमच्या इथलं सर्व पोळा करा कालच झाला.
आम्ही काय म्हणलं बघा का काल
कालच आमोशा धरली तिकडं.
गळ्याला लावून बसून माझी नाही मी.
अहो, माळा लावली. माळा बघितली की मी. माळा लावली.
आता इथं चाललंय बघा काय विषय चालू आहे दोघी सासू सुनाचा. काय चालू आहे
स्वयंपाक.
स्वयंपाक. तर मित्रांनो आता उद्या आमचा आहे कार्यक्रम रविवारी अं, संध्याकाळी सात वाजता. तर त्याच्यामुळं लय धावपळ चालू आहे मागं.
आम्ही.
पण येणार बरं का
हा, तुम्हाला नेल्याशिवाय आमचा कार्यक्रम होईल का? हा.
नाही तर सगळी मला विचारते ना अगोदर.
नाही नाही, रात्री आम्ही डबा आणला होता, त्याच्यातलं बघा एवढ्या चपात्या शिल्लक राहिल्या तर.
किती चपात्या आणल्या होत्या असे? पंधरा जण आहेत ना सगळे.
इतकं आणते का?
हा ना, एवढे
थोडे आणायचे असते ते.
पंधरा जण आहेत सगळे.
ए- एका जणाला तीन चपात्या, एका जणाला तीन चपात्या.
हा, एका एवढ्या खात असतात का? दोन दोन चपात्या लय झाले.
अहो कसल्या हिशोबाने भरले त्या बारक आहेत म्हणून त्यांनी भरले.
आणि किती? हा, तीन चपात्या तर होती जवळजवळ पंधरा जण, पंधरा ते पंचेचाळीस चपात्या दिल्या तर आणि कोणीच खाल्ल्या नाही ते एवढ्या. हा, आहे का नाही?
अरे तीस चपात्या आणल्या असते तर चिकट झाले असते.
किती?
तीस.
अगं पण हा दोघं दोन दोन ठीक झाल्या, दोन चपात्या, बा भाजी भात वगैरे.
दोन दोन चपात्या, तीस चपात्या आणल्या असत्या. कोण दोन खातं, कोण एक खातं, कोण खातच नाही, असे होतं ना.
हा हा हा, आता हिथलं झाल्यात ना चपात्या ही वड्या वगैरे, आम्हाला थोडंसं जेवायला दे.
वड्या परतायच्या
हा, कुठं परतायचं आता?
तव्यात.
मग हे काम कर, ते चपात्या राहते मागं आम्ही कर.
बरं बरं. हा, दे ना दे ना, राहू दे ना पूजा, खायापुरतं जा- जायचं आम्हाला प्रॅक्टिसला, आम्हाला प्रॅक्टिसला जायचं आहे.
हाय ती सीट टाकते की चपाती.
मित्रांनो, उद्याच्या शोसाठी तुम्ही जर तिकीट बुक केले नसतील तर स्क्रीनवर दिसतोय तुम्हाला नंबर, त्या नंबरवरती कॉल करून लगेच तुमचं तिकीट बुक करा आणि उद्या आमचा शो बघण्यासाठी नक्की या बारामतीमध्ये गदिमा सभागृहात रविवारी संध्याकाळी सात वाजता, म्हणजे अगोदरच एक तासभर. तर चला, आज दिवसभर आम्हाला त्याची प्रॅक्टिस करायची आहे. सगळे कलाकार आले, टोटली बावीस कलाकार. आज मी तुम्हाला त्या कलाकारांची गाठभेट घालून देतो नेक्स्ट ब्लॉगमध्ये. हा ब्लॉग मी इकडंच एंड करतो देवीच्या गाण्यावरती. तर आज आपल्या घरी अं, परड्या आल्या होत्या, तर आपण आराध्याची गाणी दोन घेतली, छान वाटलं, मस्त वाटलं. आणि सरांनी पण खूप छान आवाज काढून अं, हे केला. अं, सर तुमचा आवाज खरंच भारी आहे बरं का, मला लय आवडतं तुमचा आवाज.
धन्यवाद. आई जगदंबेचा आशीर्वाद आहे.
ते एकदा एकदा एक वाक्य म्हणा की जय भवानी जय शिवाजी.
हा, ते गाण्यामधलं महाराष्ट्राचा मराठी बाणा.
हा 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 हा, फक्त तेवढंच म्हणा, जय भवानी जय शिवाजी.
हम्म. जय भवानी जय शिवाजी. महाराजांचं सुंदर असं गीत आहे आणि त्या गीतामध्ये अं, त्या गाण्यामध्ये अं, सुंदर असं ते आहे बघा.
थो आणि हे हे हा हो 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 हे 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 सगळं अख्खं गाणं तुम्हाला कार्यक्रमाच्या स्टेजवरती बघायला भेटणार आहे. अं, गणेश महाराज स्वतः ते गाणं म्हणणार आहे, तर महाराष्ट्राचा बाणा म्हणून आहे ना, महाराष्ट्राचा मराठी बाणा.
महाराष्ट्राचा मराठी बाणा, महारा महाराष्ट्राचा मराठी बाणा, शाहिरी डफ आज कडाडला, छत्रपती शिवराय तुम्ही घ्या मानाचा मुजरा.
हा हा,
आणि त्या
ते तो जो सर तुम्ही करताना जय भवा जो जो तुम्ही वर चढता का वर कोरसला, म्हणजे एकदम वर हाय लेवल स्पीचला, हाय लेवलला, ते मला खूप आवडतं.
हा, ते कोरस कोरस आहे. हो, हाय हाय. हो.
म्हणजे एकदम सुन्न होऊन जातं असं.
हा.
आता तुम्ही नॉर्मल केलं पण ती स्टेजवरती पार स्टेज फाडून टाकता
हो हो हो. काय होतं ज्यावेळेस अं, छत्रपती शिवाजी महाराजांचं ज्यावेळेस अं, गीत ज्यावेळेस गायला लागतो ना त्यावेळेस असं काय होतं की जी ताकद निर्माण जी होती ती खरोखरच एनर्जी होती आणि त्या एनर्जीमध्ये त्यांचं जे गीत गात असताना एवढं स्वतः ज्यावेळेस आम्ही गातो त्यावेळेस एवढं हे होतं ना म्हणजे.
गाणं पवाडा असं. हा हां. हो, आणि खरंच एनर्जी फुल सगळ्या गोष्टी. हम्म. भारी. अहो मला ते तुमचे गाणे ते ऐकून माझ्या अंगावर काटा फुटतो, म्हणजे एवढं स्टेजवरती भारी गीत गायन करतात सर. आणि असाच कार्यक्रम, असेच सरांसारखे महाराजांसारखे आपल्या टीममध्ये भरपूर कलाकार आहेत आणि हे कलाकार तुम्हाला खुर्ची सोडून न देणारे सगळे कलाकार आहेत. तर हा शो नक्कीच बघा तुम्ही रविवारी संध्याकाळी सात वाजता. मी अजून एकदा नंबर मेन्शन करतोय, तुम्ही हा याच्यावरती कॉल करून तिकीट बुक करा. तर चला धन्यवाद, आम्हाला प्रॅक्टिसला जायचं. सर जेवण करून जावा.
येस.
ओके चला.